शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला शुभचिंतक डॉक्टर विवेक गोविंदराव सवडे, कृषी कीटक शास्त्रज्ञ, सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीज, नाशिक, महाराष्ट्र. शेतकरी बंधूंनो, माझे कास्तकार बंधू ज्यांनी की सोयाबीनची लागवड आपल्या विदर्भामध्ये आणि मराठवाडा रिजनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहे, त्यांच्यासाठी आजचा संदेश. शेतकरी मित्रांनो, आपलं जे सोयाबीनचं पीक आहे, या सोयाबीनच्या पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाची कीड येणारी म्हणजे स्टेम फ्लाय. तिला आपण खोडमाशी असं म्हणतो. या मादी माशीने जर आपल्या सोयाबीन पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमधल्या बुंध्यामध्ये जर अंडे दिली तर ही अंडे ती टनेल करते किंवा ती सुरुवातीच्या अवस्थेचे जे आपलं पीक आहे ते पोखरते. या किडीचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एक ते दीड महिन्याच्या अंतरातच आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, या किडीची मॅगट्स जी आळी आहे रोपट्याच्या आतमध्ये गेली तर ते त्याला आतून खाते. आतून खाल्ल्यानंतर ते पीक वाढत नाही, सुकल्यासारखं दिसतं. आणि, आणि हे जर नुकसान आपल्याला थांबवायचे असेल तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजचे सन बायो व्हर्बॅटिम, त्यानंतर सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजचे एन के ऑइल या किडींवर अत्यंत प्रभावकारी आहे. कारण एन के ऑइलमध्ये नीम आणि करंज तेलाचं मिक्स प्रमाण आहे, हे त्या मादा माशीला अंडे देण्यापासून थांबवतं. एकदा का अंडे देण्यापासून थांबवलं गेलं तर तिचा प्रादुर्भाव समोर होत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, या दोन जैविक कीटकनाशकाचा आपल्याला दहा ते बारा दिवसांनी आलटून पालटून जर आपण त्याची फवारणी केली तर या किडीचं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अगदी चांगल्या प्रकारे नियोजन होतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे सन बायो व्हर्बॅटिम यामध्ये तीन मित्रबुरशी आहेत आणि दुसरं म्हणजे एन के ऑइल, हे तुम्ही दोन प्रोडक्ट वापरून आलटून पालटून वापरून या किडीचा चोख बंदोबस्त आपण करू शकता आणि आपलं भविष्यातलं जे पीक सुरुवातीच्या अवस्थेमधलं जाणार आहे ते तुम्ही याचं नुकसान, याचा प्रादुर्भाव तुम्ही आपल्या शेतावर थांबवू शकता आणि उत्पादनात आपली वाढ करू शकता. म्हणून असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी मित्रांनो, आमच्या सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.